आज लिंब सातारा येथे खूप सुंदर असं मैदान पार पडलं आणि सेमीला अटीतटीची लढत झाली. चाचा आहेत आपल्या समेत, बरेच जणांचे कॉल येऊन गेले की चाचांची तब्येत आता कशी आहे ते विचारा. चाचा, काय झालं सेमीला एक्झॅक्ट?
काय नाही, गाडी अंगावर आली पुढं.
बर. हा.
तब्येत आहे चांगली आहे तब्येत, नाही का आहे आहे, नाही नाही, काय अडचण नाही, मुक्का माराय फक्त, नाही का.
आता व्यवस्थित आहे ना? काय लागलेलं वगैरे? हा. आज शिरवरचा रामा शेठ होता, कशा पद्धतीने गाडी पडली गट आणि सेमीला?
गाडी पाहिली आपली, चांगली पाहिली.
हा. हा. चाचा, काय नेमकं फायनल वेळेस असं पुकारलं गेलं की काय, म्हणजे निकाल रेषेच्या समोर काय झालं किस्सा, नेमकं काय झालं?
नाही, गाडी आपली शाडवी आली, मागणं आली ती गाडी अंगावर आली, अंगावर आली मग अडकल्यामुळे मी पडलो खाली असं झालं.
हा. बरेच चाहत्यांचे फोन येऊन गेले, चाहत्यांबद्दल काय सांगाल? कारण एक प्रकारे एक काळजी होती की चाचांना काय झालं, काय सांग चाहत्यांना काय सांगाल?
काय नाही. काय नाही, त्याच्या म्हणा हाय सुखरे बाय, काय अडचण नाही, मुक्का आहे आपलं, किरकोळ आहे.
त्याच्या मेन म्हणजे आज मैदानावर तुम्ही ज्यावेळी पडला त्यावेळी तुमच्या आजूबाजूला ती गर्दीची चाहत्यांचा वर्ग होता, तुम्हाला खूप चांगली वागणूक दिली पब्लिकने, काय सांगाल?
त्यांचं पण आभार आहे आपलं, आले मला उचलायला आपलं पडल्या पडल्या, त्यांचं पण आभार मानतो.
जीवन ड्रायव्हर पण आहेत आपल्या समोर. जीवन ड्रायव्हर, काय सांगेल चाचांबद्दल?
थोडं गाडी पुढं आल्यावर जरा घसरा घसरी झाली, ड्रायव्हर पडलं पण हाय चांगलं, नाही काय जास्त लागलं.
सुंदर पण अप्रतिम पडला आज. काही सेमीला जरा थोडं हे झालं पण चालू
हो पळाला. गाडीकडे आल्यावर प्रॉब्लेम येतोच की आता 2 नंबरला पाठवू सीमेला उतरली, गाडीकडे लागली कुठल्या बी झाला झाला, सुरुवात झाली बाबा.
हा. एक प्रकारे गुलाल आज झाला म्हणावं लागेल एक हा. जीवन ड्रायव्हर, बराचसा कठीण काळ गेला, सुंदर पण प्रयत्न करतोय त्या कठीण काळातनं बाहेर पडायला, तुमचे पण प्रयत्न चालू आहेत, काय सांगाल, म्हणजे काय काय कष्ट घेतात?
होय, होईल, सुरुवात होईल असं सांगतो, झाली सुरुवात आज,
हा. कारण तुम्ही पण म्हटलं कमबॅक लवकरच होणार.
होईल
हा?
कमबॅक होईल, लवकरच होईल. पायऱ्यामुळे आज अडचण होते, पण आता होतील पहिरे पण आता.
चाचा कधी दिसतील आम्हाला सुंदरच्या गाडीवर?
दिसतील आणि त्या दिवशी बी आता आणखी
हा? बरं, फायनलला का बसला नाही गाडीवर, काय झालं
पडल्यामुळे नको म्हटलं, आंध्रा पडला होता तर आज दुखते पण जरा पाठीवर लागले.
एक मुक्का मार बसल्यामुळे जरा थोडस हे झालं.
हा, पाठीवर लागले हो.
आणि फायनलला कोण होतं गाडीवर आता?
सोमा होता तर.
बरं, कशी चालवली गाडी सोमदादांनी काय?
चांगली आणली तिने गाडी.
आम्हाला वाटलं होतं पडावं.
त्याच्या वडकी मैदानामध्ये खूप सुंदर गाडी चालवली, तिथून मुळशी केसरी होम पिच वर प्रथम क्रमांक पटकावला, ते पण सेमीनं कडन होती गाडी.
हा हा हा, कडन होती.
म्हणजे होईल जसं म्हणलं तसं कडन, म्हणजे डाव्या साईडला किंवा उजव्या साईड, दोन्ही साईडला तेवढाच स्पीड लागतंय बकासूरला.
तेवढं आता अडचण नाही काय, बैलाची बैल कुठल्या पण साईडने एक नंबर होतोय, आता अडचण काय येत नाही.
आज लिमचं मैदान, साताऱ्यातलं मैदान, साताऱ्यात आल्यावर कसं वाटतंय ते सांगा, आमच्या भागात आल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
नाही, मस्त मैदान केलं त्याने, अडचण नाही हो.
हा.
चांगलं मैदान केलं,
सकाळपासून किती प्रेक्षक येऊन भेटून गेले, फोटो काढून गेले?
भरपूर आले बेस्ट.
हा. चाचा, आता 5 तारखेला पळणार आहे का बकासूर? कराडच्या इथं मैदान आहे.
बघा अजून काय, बघू अजून काय नाही नियोजन पाचचं, बघू अजून.
बर. जीवन ड्रायव्हर, कधी नियोजन करताय बकासूर सुंदरचं?
बघू की आता
हा, इच्छा आहे मनापासून असं दिसतंय.
नाही.
आज रामाशी कसा पळाला काय?
पळतील, लवकर पळेल गाडी. चांगला पळा रामाशी.
काय रामाशेठ बद्दल काय वैशिष्ट्यपूर्ण काय जाणवतंय तुम्ही?
नाही, बैल तो पण चांगलाच आहे बैल.
हा.
काय अडचण नाही.
हा, चांगला पळतोय म्हणजे.
पळतोय बैल. हो, चांगला पळतोय.
चालतंय तर चाचा, काळजी घ्या तुमची आणि तब्येतीची आणि नक्कीच लवकरच मैदानात परत एकदा गाजवताना दिसेल तुम्ही.
ओके. हो.
धन्यवाद.
Okay okay.